मटकीला लवकर मोड आणण्यासाठी जर ही पद्धत वापरली तर पटकन मोड येतात आणि तुमची मटकी अजिबात चिकट होणार नाही किंवा कोणताही खराब वास असा मटकीला येणार नाही. तर इथे मी जी देशी मटकी असते एकदम बारीक साईजची ती मटकी घेतलेली, एक वाटी एवढी मटकी घेतलेली आहे. तर आता मटकी भिजत घालताना काय करायचं, पाणी भरपूर घ्यायचं. पाणी म्हणजे मटकी भिजताना त्याला पाणी अजिबात कमी पडलं नाही पाहिजे, भरपूर असं पाणी घ्यायचं. आणि हे पाणी तुम्हाला आता उन्हाळ्यामध्ये याला जास्त गरम करायची गरज नसते, पण तुम्हाला जर अचानक काही कार्यक्रम असेल तर मटकीला जास्तीची मटकी हवी असते आणि त्याला मोड आणून पाहिजे असतील तर तुम्ही पाणी गरम करू शकता. ते गरम पण जास्त गरम करायचं नाही, ते फक्त आपण दही लावताना दूध कसं कोमट करतो त्या पद्धतीनेच अगदी हलकं गरम करायचं आहे. जास्त पाणी गरम झालं तर मग मटकीला वास येत येतो गरम पाण्यामुळे, त्यामुळे अजिबात जास्त पाणी गरम करायचं नाही. हलकं कोमट पाणी करून घेतलेलं आहे, जे की आपण पातेल्याला सुद्धा हात लावू शकतो आणि पाण्यामध्ये सुद्धा अगदी इझिली हात घालू शकतो, एवढंच गरम पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मटकी टाकून घ्यायचे. आता जी खराब मटकी असते, जी पोकळ झालेली असते, ज्याला किडे लागून, ती मटकी काढून घ्यायची. आणि आता हे मग पाणी मटकीच्या वरती एवढं पाणी आहे तर भरपूर असं पाणी ठेवायचं, म्हणजे मटकी व्यवस्थित भिजली गेली की काय होतं की त्याला मोड छान येतात. आता हे काम तुम्हाला रात्री तुम्ही झोपताना मटकी भिजत घालू शकता आणि सकाळ उठल्यानंतर आपल्याला परत काय करायचं आहे की ती बांधून ठेवायची. तर बघा दुसऱ्या दिवशी सकाळी मटकी छान आपली भिजली गेलेली आहे. तर पाणी भरपूर टाकलेलं होतं आणि हलकं गरम पाणी असल्यामुळं काय होतं की मटकी व्यवस्थित भिजली जाते. मोड आणण्याच्या प्रोसेसमध्ये ही पण एक महत्त्वाची प्रोसेस आहे की जी आपण मटकी भिजवतो ती सुद्धा भिजवण्यासाठी व्यवस्थित टाईम दिला पाहिजे, म्हणजे मटकी आपली छान लवकर याला मोड येतात. तर आता मटकी बांधून ठेवायची आहे, तर काय करायचं, आता एका चाळणीमध्ये हे काढून घेतलेलं आहे, यामधलं पाणी सगळं जाऊ द्यायचं आणि वरून थोडंसं आपलं साधं पाणी यावरती टाकून घ्यायचं आहे, म्हणजे की म मटकीला अजिबात वास वगैरे येत नाही. आणि यामधलं जे मटकी भिजण्यासाठी जे पाणी होतं ते खाली सगळं नितळून जातं चाळणीतनं. आणि आता वरून थोडंसं साधं पाणी टाकून घ्यायचं आणि हे पाणी पण आपल्याला निघून जाईपर्यंत तुम्हाला पाच ते दहा मिनिट तुम्ही असं थांबू शकता. यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं. तर यामुळे तुमची मटकी अजिबात चिकट होत नाही किंवा मटकीला असा खराब वाससुद्धा येणार नाही. तर उन्हाळ्यामध्ये ग मटकी पटकन मोड येतात, पण थंडीच्या दिवसामध्ये वगैरे मोड येण्यासाठी टाईम जातो. तर बघा हे सगळं पाणी साईडला काढून घ्यायचं आहे आणि आता ही मटकी तुम्हाला असं एखादं सुती कापड घ्या, त्यामध्ये व्यवस्थित तुम्ही बांधून घेऊ शकता. तर यामधलं पाणी बऱ्यापैकी निघलेलं आहे. तर एका पाण्यानं आपण नंतर मटकी धुवूनसुद्धा घेतलेली आहे. तर मटकी धुतल्यामुळे मटकी अजिबात चिकट होत नाही किंवा खराब वास येत नाही. आता हे व्यवस्थित असं बांधून घ्यायचं आहे.
आणि आता मटकी ठेवताना काय करायचं आहे की जी हा ज्या ठिकाणी हवा कमी जाते अशा ठिक हवाबंद ठिकाणी किंवा गरम ज्या ठिकाणी राहतं त्या ठिकाणी तुम्हाला ही ठेवून द्यायची आहे. आता राहिलेलं पाणीसुद्धा सगळं यातून आता निघून गेलेलं आहे. तर ही मटकी तुम्हाला काय करायचं, आता मी एक कुकर घेतला आहे असा आणि कुकरमध्ये काय करायचं आहे की ही मटकी बा ज्या कापडामध्ये आपण बांधून ठेवलेली आहे ते असं यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आता हिरव्या मिरच्या तर आपल्या घरामध्ये असतात, तर हिरवी मिरची खूप गरम असते किंवा उष्णता यामध्ये भरपूर असते, म्हणून यावरती ना थोड्याशा अशा मिरच्या टाकून द्या, याच्यामुळे पण ना मोड पटकन यायला मदत होते. तर अशा मटक्या मिरच्या ह्या मटकीच्या साईडनं टाकून द्या आणि असा एखादा जाड नॅपकिन असेल तो सुद्धा वरून त्याला असं पूर्ण पॅक करून घ्या. आणि आता ह्या कुकरला झाकण लावून कुकर तुम्ही कपाटामध्ये किंवा तुमचं किचनचं जे फ फर्निचर असेल ट्रॉलीज वगैरे त्या ठिकाणी तुम्ही हवाबंद ठिकाणी हा कुकर ठेवून द्या. तर आता सकाळी मटकी बांधल्यानंतर मला वाटतं सकाळी आठच्या दरम्यान मटकी बांधून ठेवली तर संध्याकाळी तुम्हाला पाच वाजेपर्यंत जर कोणताही कार्यक्रम असेल तर अगदी व्यवस्थित मोड येतात आणि भरपूर असे मोड येतात. तर पाहू शकता छान असे मोड याला आलेले आहे. तर एकदम हवाबंद ठिकाणी ठेवलेलं होतं. तर बघा याच्यातून ह्या जे आपण सुती कापड बांधलेलं होतं फडकं त्याच्यातून सुद्धा हे मोड अगदी बाहेर आलेले आहेत. तर मटकीला जेवढे जास्त मोड येतात तेवढं त्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त राहतं, त्यामुळं शक्यतो जास्त मोड आणून ज्यावेळी आपण ती मटकी जेवणामध्ये यूज करतो तर त्यातून आपल्याला प्रोटीन जास्त प्रमाणात भेटत असतं. तर पाहू शकता तुम्ही एका दिवसामध्ये मटकीला एवढं मोड येतात. म्हणजे आता रात्री आपण झोपताना भिजत घातलेली होती आणि संध्याकाळ पाचपर्यंत म्हणजे एवढा टाईम गेलेला आहे. तर एवढ्या टाईममध्ये असे छान इतके मोड याला आलेले आहेत. तर मटकी तुम्हाला केव्हा पण अचानक याला जास्त मोड आणायचे असतील तर ही पद्धत वापरून तुम्ही हे मटकीला म्हणजे अशा पद्धतीने भिजवून बांधून ठेवलं तर खूप जास्त मोड येतात. आता उन्हाळ्यामध्ये तर मोड यायला जास्त वेळ लागत नाही, येतातच, पण थंडीमध्ये सुद्धा ह्या ट्रिकने छान असे मोड येतात.